उन्हाच्या तडाख्यामुळे विदर्भातील राज्य बोर्डाच्या शाळांच्या वेळा आता बदलण्यात आल्या आहेत. दुपारच्या सत्रातील शाळा आता सकाळी भरवण्यात येणार आहे. उद्यापासून तात्काळ या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून विदर्भात तापमानाच्या पाऱ्याने चाळीशी ओलांडली. शनिवारी दुपारी नागपूरचं तापमान बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. या तापमान वाढीचा विद्यार्थ्यांच्या आरोग्याला फटका बसू नये यासाठी शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. आणि चंद्रपुरातल्या तापमानाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सारंग पांडे यांनी.
चंद्रपूरसह संपूर्ण विदर्भात सध्या पारा अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सध्या जर टेम्परेचरचा जर आकडे बघायचे तर चंद्रपूर जिल्हा हा विदर्भात सर्वात टॉप आहे. जवळजवळ चौवेचाळीस अंश तापमान हे चंद्रपूर जिल्ह्यात नोंदवलं गेलं आहे. यासोबतच जे इतरही जिल्हे आहे, नागपूर, वर्धा, अकोला यासारख्या जिल्ह्यांमध्येही तापमान जे आहे ते बेचाळीस ते चौवेचाळीसच्या मधात आहे. म्हणजेच हे जे तापमान आहे हे जे सामान्य तापमान असतं या दिवसातलं त्यापेक्षा जास्ती आहे. हवामान वेधशाळा जी आहे त्यांनी एक ॲडवायझरी जारी केली आहे. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की सध्याचं विदर्भाचं जे तापमान आहे ते सामान्यापेक्षा तीन ते चार अंश हे सध्या जास्ती आहे. त्यामुळे लोकांनी कुठेतरी काळजी घेणं आवश्यक आहे आणि त्यामुळेच ही जी ॲडवायझरी जारी करण्यात आली आहे त्या त्या अनुषंगानेच जे शिक्षण उपसंचालक आहे नागपूर आणि अमरावती यांनी आज जे सर्व शाळा आहे स्टेट बोर्डाच्या त्यांना एक पत्रक जारी केलं आहे. त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की ज्या शाळांमध्ये सकाळी आणि दुपारी अशा दोन शिफ्टमध्ये शाळा चालतात त्यांनी आपल्या सर्व दुपारच्या शिफ्ट ज्या आहे त्या बंद करून त्या सकाळी घेणं अपेक्षित आहे. कारण या उन्हाचा जो तडाखा आहे, याचा जो त्रास आहे तो विद्यार्थ्यांना होऊ शकतो आणि त्याच्यामुळे जे विद्यार्थ्यांची प्रकृती आहे ते सुद्धा खराब होऊ शकते आणि कदाचित या सर्व ॲडवायझरीवर उद्यापासून लगेच अंमलबजावणी होऊ शकते. सारंग पांडे, ABP MAJHA, चंद्रपूर.